नमस्कार मंडळी, कसं तर तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन युट्यूब ब्लॉगमध्ये. मित्रांनो, काल आपला झाला ओझरचा गणपती बाप्पाचं दर्शन आणि आज आपण निघालो शिवनेरी आणि लेण्याद्रीवर. तिकडनं जाऊ आपण शिर्डी साकुर्लीला. तर चला, बापू पण बोलवायला आला, टाइम झाला, बसवाले निघाले सगळे. चला तर काय, आता पोहोचलो आम्ही लेण्याद्रीला. बघू शकता वरती पण पब्लिक भरपूर आहे. इकडं आहे, मी छत्री आणायला गेलेलो. याच्यात बसता काही दोन जायचं आहे कोणाला? पोरा
तो पुरे कुठे?
तो वरती गेला असेल. घ्या ना, घ्या ना लगेच. या करिओ घेतलाच नाही डायरेक्ट. भाऊ घ्या, चालत धंदे कधीपासून आम्ही बघतो. घ्या घ्या, ताई आहेत. मावशी गंभीर तर काय आहे, विषय गंभीर आहे. खाली ठेवायचं ना अजिबात. काय झाला? काय बच्चू, तुम्ही दमून दमून चाललो, तो हसून हसून चालला. पाऊस पण आलाय. येऊ द्या, येऊ द्या. दमला मम्मी?
नेऊ का नाही एवढी वरती?
आणू त्याला खाली आणू. या कुठे अजून खालीच आहेत. दमलो रास दमलो. हा सांगतो मला खांद्यावर घे. मी बापड्याला घेऊन आलो खाली ना वरती, याला खांद्यावर घ्यायला. हा थोडासाच राहिले, चला थोडासाच राहिला आणि पाऊस पण आलाय. हे माऊ आता गेलं बघ दादाला, बाबडा दादाला माऊ गेल. हा माऊला सांग खांद्यावर उचलायला. चल माऊ घ्या त्याला खांद्यावर घ्या, घ्या घ्या. काय रे चाललास?
हे चाम बघा ना, चाम.
चला गाईच, आता मी चाललो वरती. फायनली पोचलो लेण्याद्री गडावर गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. हे बघू शकता. आणि खाली वांढरं भरपूर आहेत, हे बघा सर्व धावत आहेत. ये बाबू, आलो आलो या.
हा हे आलो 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 आलो, ये. पकडून पकडून या बाबू. तो कुत्ता पण आहे बा इकडं. हे बच्चू. चला तर गाईज, फायनली आपल्या बाप्पाचं मस्त असं दर्शन झालं आणि इकडे आता आपण थोडासा आराम करू. इकडे बबड्या पण मस्त खुश आहे. बच्चू, तुला कसं वाटलं सांग दर्शन घेऊन?
अजून मस्त.
मस्त वाटला.
पण अजून ना कुठलंच नाही, कुठल्या पण दरवाजा नाही गेलो.
हा, मग सगळ्या दरवाजात घुमून येशील हा.
दोनच दरवाजा गेल्या.
ठीक आहे. हे बघ इकडे किती मजा करतो हा. ए बाप्पा गेला ना तुम्ही? बाबू जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, खेळू दे त्याला. या. इकडं फोटोशूट बघा, सेल्फी काढा काढा, फोटो काढा. गाईज, इथे पैसे वरती फेकत जातात आणि या ताई बघा पैसे चोराला गेल्यात. गेले? अरे आला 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 परत इथेच. ताई कुठे? हा हे आलं बच्चू, ये इकडं. चला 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 आता पैसा बचू, पैसा जमा कर आणि उडव सगळं वरती. हा अरे नाही जमत, चल परत परत.
त्यांनी करा येऊ घेऊ पाऊल लिवलेलं आहे ना, परत कमी द्यायचं आपल्याला.
हा हा
बाबा तिथून फेक, तिथून टाक.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की. इकडं बघा गाईच पकडतील बाबू, हे पकडतील. हे दात बघा बाबा बाबा इकडं हो, चावला तर प्राण काढील.
मला पण करायला पाहिजे.
ये
इकडे छोटा बच्चू. ये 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 ये. चला गाईज, तर आपला इथे गाईज मसाला डोसा बसलाय, म्हणजे मसाला डोसा घेऊन बसलाय इकडं.
आम्हाला संपाची ना म्हणून आम्ही एकच घेतो.
ही जाडी जाडी माणसं आहेत, ते दोघं मिळून एकच घेतले आणि माझा अजून काहीच नाही आला. रास भूक लागले. चला गणपती इथं आता जरासं काहीतरी खातो. रागावलेली लय शिवा दिली, म्हणजे काय दिल्या, शिवारा दिल्या, शिवारा दिल्या.
शिवाय दिला ना
नुसतं टाइमपास, मला ना पटत टाइमपास. हा हा जरा राग गेला.
प्रेमाला प्रेमाला.
यानं काय घेतलं आता? झाला तुझा पेन्सिल कमी आहे तुझ्या घरी छोट्याला. या नाश्ता करायला या, वडापाव चालवले ना वाटतं. या या घ्या, काय मागवता? इकडे हेल्प करा या ना थोडीशी. तुम्ही केला नाश्ता? पाण्याची बॉटल.
बच्चू मला पाणी द्या.
चला गाईज, आता आपला मेंदू वडा आलाय, मस्त असा खातो आणि जातो बसमध्ये. दिसतो हा त्यांचा झाला खाऊन, तरी पण ठेवला दोघे मिळून.
नाही संपा आम्हाला फालतू मध्ये पैसे जातील हॉटेल मधलं.
आई शपथ, पोट तरी कसलं आहे. आम्ही आता हे बघा पटकन खातो 2 मिनिटात. काय मसाला डोसा, हे बघा मसाला डोसा. एवढी भूक लागलेली, ही भूक तरी कसली होती.
नाही रे, शर्टला पण भूक लागलेली आहे.
मसाला डोसा खाला, सगळा अंगाला दिला, एकदम फास्ट खाला ना पूर्ण अंगाला, डायरेक्ट पोटात. राणीला पटापट खा आता. चला वडापाव आले ना, वडापाव पावालं वडावाला कुठे आहेत? पाठीमागे आहेत. आता नाश्ता केला, आता परत वडापाव
पिल्लू तो नको तुला.
का भेटील भेटील.
हॅलो गाईज,
लपडा करू नका, लपडा करू नका.
गर्दी चालू आहे आणि गर्दी चालू आहे आमची.
गर्दी. वडापाव कपती बाकी आहे.
बस कमा, बस कमा, बस कमा.
मामा कसा वडापाव? ओ मामा, मामा वडापाव कसा आहे?
तुला आता
वडापाव कसा आहे?
वडापाव कसा आहे सांग?
प्रिया प्रिया बच्चू तुला वडापाव नको? हे जे कर लागतं. काही मेवनीसने वडापाव बघा किती पॅकेट टाकलं. इकडे बघा वडापाव, वडापाव एकटीसाठी एकट्यांसाठी वडापाव एवढे घेतले. इकडे दोन्ही भरली सगळी. आता आपण आहे ना शिवनेरीला वडापाव विकू. कॅन्टीनच टाकू ना, डायरेक्ट कॅन्टीन टाकून टाकू. चला आता सगळी इथं वडापाव खातात आणि डायरेक्ट भेटू आपण शिवनेरीला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
हर हर.
महादेव. चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू. जर आपले व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.